आता ajeet pawar यांनी पत्रात म्हटलंय की राज्यात विशेषतः नाशिक जिल्ह्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मोठी संख्या आहे. हे शेतकरी परदेशात मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात करत असतात. आज अखेर उन्हाळ कांदा संपलेला असून नवीन लाल कांदा मोठ्या प्रमाणात बाजार विक्रीसाठी येतोय. राज्यातील शेतकऱ्यांनी नैसर्गिक संकटाशी लढत दोन हात करत कांद्याचं उत्पादन घेतलं. अवेळी पाऊस आणि बदलत्या हवामानाचा कांदा उत्पादनाला मोठा फटका बसला, कांद्याचं नुकसान झालं. हाती आलेल्या कांद्याला खर्चावर आधारित चांगला भाव मिळणं गरजेचं आहे. मात्र कांद्याच्या दरात दिवसेंदिवस घसरण होते. सध्या राज्यातील बाजारात लाल कांद्याला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार चारशे रुपयांचा भाव मिळतोय. हा भाव खूपच कमी आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतंय. लाल कांदा टिकाऊ नसल्यानं शेतकरी आणि व्यापाऱ्यांना त्याची तात्काळ विक्री करावी लागते. हे नुकसान टाळण्यासाठी आणि राज्यातील शेतकऱ्यांच्या कांद्याला चांगला भाव मिळण्यासाठी लाल कांद्याची जास्तीत जास्त निर्यात होणं आवश्यक आहे. त्यासाठी केंद्र सरकारनं वीस टक्के निर्यात शुल्क हटवणं आवश्यक आहे. त्यामुळं लाल कांद्याचे दर टिकून राहतील आणि शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित चांगले भाव मिळण्यास मदत होईल, असं देखील ajeet pawar यांनी piyush goyal यांना लिहिलेल्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. आता राज्याचे उपमुख्यमंत्री ajeet pawar यांनी थेट वाणिज्य मंत्रालयाकडे अशी मागणी केलेली आहे आणि निर्यात शुल्क काढण्याचा अधिकार हा वाणिज्य मंत्रालयाला आहे. मग नेमकं ajeet pawar यांच्या पत्रावरती निर्णय घेऊन आपले केंद्रीय वाणिज्य मंत्री piyush goyal कांद्यावरचं निर्यात शुल्क काढेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.